वैकुंठासी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे, तो हा पंढरीचा राणा पुसा सहाच वठराजना. तुकोबारायांचा अभंग चार चरणाचा मतीप्रमाणे सोडवला चांगला असेल नक्की गहिण्या. एक मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगायचा आहे, मला आठवला म्हणून सांगते, वेळ झालाय, दहा पंधरा मिनिटं मला बोलायचंय. बोलू का? हा, तुम्हाला काय सकाळी पाच वाजेपर्यंत चाललं तरी चालेल. सांगायचंय मला ताई. बघा, आनंद वाटतो या गोष्टीचा. आपल्या धुळ्यापासून हे गाव जवळ आहे. कीर्तनाकरता महिला सप्ताह विशेष गोष्ट मी आल्यानंतर सुद्धा सांगितलं ना, आता नंतर आता सुद्धा सांगते, ही मंडळी जी बसली आज पुढे ही तुमच्या गावाचं भविष्य आहे. आणि हा कार्यक्रम एका कोणत्या व्यक्तीचा नाही, हा धर्माचा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम विनंती आहे असा अव्याहतपणे चालू ठेवा. एकशे एकोणतीस वर्ष, बरोबर ना? हा, जोरदार टाळी तुम्ही स्वतः करता वाजवून घ्या. हा, जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत सप्ताह चालू ठेवा दादा. हे कार्य एका व्यक्तीचं नाही रानमाळेकर, हे कार्य एका व्यक्तीचं नाही, विशिष्ट व्यक्तीचं नाही, हे कार्य धर्माचं आहे. कोणाचं आहे? धर्माचं आहे. धर्मो रक्षती रक्षता, जो धर्माचं रक्षण करतं त्याचं रक्षण स्वतः धर्म करत असतो. सांगेल तुम्हाला, आज संकट माणसावर नाही रानमाळेकर, कळतंय ना तुम्हाला? हो, आज संकट माणसावर नाही, आज संकट कोणत्या जातीवर नाही, आज संकट कोणावर आहे? धर्मावर आहे. ताई सांगेल तुम्हाला, अरे दिया नहीं रहेगा तो बाती का क्या करोगे, दिया नहीं रहेगा तो बाती का क्या करोगे, अगर धर्म ही नहीं रहेगा तो जाती का क्या करोगे. बरोबर आहे का नाही? हे धर्माचं कार्य आहे. हा धर्माचा भगवा पताका प्रत्येक लेकराच्या खांद्यावर तुम्ही आज दिलाय, प्रत्येक तरुणाच्या खांद्यावर हा दिलाय. हे भविष्य नक्कीच तुमचं उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. हे संस्कार लेकरांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे रानमाळेकर नगरी करताय. ताई सांगेल तुम्हाला, दिवाळीचा सण आला ना, आपल्या लेकराला दोन ड्रेस कमी घ्या, पण त्याच्या हातामध्ये हरिपाठाचं पुस्तक द्या. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाच्या मुलीच्या हातामध्ये हरिपाठाचं पुस्तक द्या, त्या दिवसापासून मरेपर्यंत तुमच्या भाकरीचे वांदे होणार नाही. हे नारदाच्या गादीवरून सांगते. हो, संस्कार फार महत्वाचे. जगामध्ये संस्कार नाही दिले तर काही महत्व नाही. हल्ली हल्ली श्रीमंत लोक आहेत पण लेकर त्यांना वागवत नाही. श्रीमंत भरपूर आहेत पण लेकर त्यांना मायबाप म्हणायला तयार नाही. श्रीमंत लोक भरपूर पाहण्याकरता मिळतात, बंगल्याच्या बंगले, पण बंगल्यात दोनच लोक आहेत दादा, आजी आणि बाबा, दुसरं कोणी नाही. विनंती आहे माझी, पैसा कमी कमवला तरी चालेल पण लेकरांना संस्कार द्या, कारण संस्कार फार गरजेचे. आज नाही दिले ना उद्या पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. एक मुद्दा सांगेल तुम्हाला, मुद्दा ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इथे बसलेली दगडाच्या काळजाची जरी व्यक्ती असेल ना तरी त्याला पाजरं फोडणारा हा मुद्दा आहे. दादा विनंती आहे माझी, पैसा कमी कमवला तरी चालेल पण संस्कार द्या बरं का. संस्काराला फार किंमत आहे हो, पैशाने मोजता येत नाही संस्कार. ताई सांगेल तुम्हाला, संस्कार दिले तर व्यक्तीचं आयुष्य सुखमय. संस्कार नाही दिले, पैसा किती असू द्या, लेकरं आपली बापाला बाप आणि आईला आई म्हणत नाही. या जगाचा जर विचार केला ना ताई, या जगामध्ये अशी भरपूर लोक आहेत जे लेकरांना संस्कारिक बनवतात, पण अशी भरपूर लोक पाहण्याकरता मिळतात, नुसता पैसा कमवतात आणि लेकरांकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे त्यांचा शेवटचा काळ वाईट होत असतो. दादा मला सांगायचंय तुम्हाला, एक मुद्दा मला आठवला म्हणून सांगते ताई. गॅसवर कुकर ठेवला होता, मुद्दा सांगेल तुम्हाला. गॅसवर कुकर ठेवला होता, अंगणात नातू खेळत होता बघा, चार वर्षाचा नातू आहे. सुनबाई त्याला आणण्याकरता गेली आणि सासूबाई बाजूला बसलेली होती. त्या कुकरच्या शिट्ट्या जर जास्त झाल्या तर सुनबाई आपल्याला रागवेल. ताई संस्कार सांगते तुम्हाला, व्यवस्थित ऐका. पैसा गरजेचा नाही, संस्कार किती गरजेचे आहेत. जर कुकरच्या शिट्ट्या जास्त झाल्या तर सुनबाई मला रागवेल या धाकाने याची आई धावत गॅस बंद करण्याकरता गेली. पण हिला माहिती नाही फर्शवर पाणी सांडलेलं होतं. फर्शवरचं पाणी हिला दिसलं नाही. धावत गॅस बंद करण्याकरता गेली, फरशीवर पाय पडला आणि घसरली, डोक्याला मार लागला, रक्तबंबाळ झाली, मेंदूला मार लागला, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले. दोनच लोक होते हॉस्पिटलमध्ये, याचा बाप आणि ती बेडवर पडलेली आई. डॉक्टर साहेब बाहेर आले, दादा आठ लाख रुपये लागतील, ऑपरेशन तात्काळ करावं लागेल, मेंदूला मार लागलाय. रडत होता बाप बिचारा, कोणी नाही हॉस्पिटलमध्ये, दोनच लोक. ऑक्सिजन लावलेली आई आणि रडत असलेला बाप. दोघी लेकरू भेटण्याकरता आली. बाबा चला घरी. त्या बापाने आसू पुसावे, लेकरांना म्हणावं, पोरो आठ लाख रुपये खर्च सांगितलाय तुमच्या आईला वाचवण्याकरता, दोन लाख माझ्याकडे आहेत, मला सहा लाखाची गरज आहे, तेवढी जमवा जमव करता का? लेकरांनी एकमेकांकडे पाहून घेतलं, दादा बाबा अगोदर घरी तर चला, जेवण केलं नाही तुम्ही, जेवण करा मग आपण बोलूयात. दादा तो बाप घरी आला, सुनबाईने ताट वाढलं, बापाने पहिला घास घेतला, दुसरा घास घेतला, तिसरा घास घेणार. बापाला असं वाटलं लेकरांना आठवण करून द्यावी. बाप म्हणतो, पोरो तुमच्या आईला जास्त मार लागलाय, आठ लाख रुपये सांगितले ऑपरेशनसाठी, दोन लाखाची माझ्याकडे आहे आणि सहा लाखाची गरज आहे, दोन लाखाची ऐवज माझ्याकडे आहे, सहा लाखाची गरज आहे, तेवढी जमवा जमव करता का? लेकरांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहावं आणि मोठ्या मुलांना म्हणावं, बाबा खर्च करायला काही हरकत नाही गड्या, पण आईच्या बॉडीने साथ तर दिली पाहिजे, आपण उगाच खर्च करावा असंही वय झालंय तिचं, आज आणि उद्या जाणार आहे. आपण हा सहा लाख रुपये खर्च केला आणि आई जर वाचली नाही तर पुन्हा सहा लाख कुठून आणायचे?
तिसरा घास हातामध्ये होता बापाच्या, तोंडात ना टाकता ताटात टाकला आणि बाप हसत म्हणाला, खरे रे पोरांना तुमचं, ती आज मेली काय आणि उद्या मेली काय, तुम्हाला काही फरक पडतोय? खरंय तुमचं. अरे ती पडली ना तशीच मरायला पाहिजे होती, पण ती डोळे उघडून माझ्याकडे पाहत होती. तिला आशा आहे माझा नवरा मला वाचवेल, माझे लेकरं मला वाचवतील, ही आशा आहे तिला. आणि तो म्हणतो मेली तरी चालते. अरे खरं तर तिने तेव्हाच निर्णय बदलायला पाहिजे होता जेव्हा तू तिच्या पोटामध्ये होता. डॉक्टर साहेब सांगत होते बाळ आडवा आलंय, एक तर आई वाचेल एक तर बाळ वाचेल. आईला वाचावा असं वाटत असेल ना तर बाळाचे तुकडे करून बाहेर काढावे लागतील, आणि बाळाला वाचावं असं वाटत असेल तर आईला मरावं लागेल. आमची पूर्ण फॅमिली सांगत होते डॉक्टर साहेब काही पण होऊ द्या पण आईला वाचवा. अरे डॉक्टर साहेबांनी जेव्हा तुझ्या आईला विचारलं ना तेव्हा ती सांगते, डॉक्टर साहेब माझ्या गळ्यात ही तुळशी माळ आहे, माझ्या आजीने मला दिली. माझ्या आजीने सांगितलं, पोरी उभ्या आयुष्यात तुझ्या हातून ब्रह्महत्या कधी होऊ देऊ नकोस. वारकरी होती माझी आई, माझी आजी. आजीने मला माझ्याकडून हे वचन सोडून घेतलं होतं, डॉक्टर साहेब काही झालं तरी चालेल, माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या पोटातल्या लेकराला वाचवा असं म्हणणारी तुझी आई होती. तू म्हणतो मेली तरी चालते. बाळा तू चालायला लागला तरी तुझ्यावरती चालायला लागली, तू बोबडं बोलायला लागला तेव्हा तुझ्याबरोबर बोलू लागली, तू शाळेत जायला लागला तुझे बूट, तुझे सॉक्स, तुझा टिफिन. अरे तू आजारी पडला, जेवला नाहीस ना, ताप जर तुला आला असेल तर तुझी आई रात्र रात तुझ्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत जागत होती. तो म्हणतो मेली तरी चालते. आठव रे बाळा, जेवला नाहीस तू, तू जर जेवला नाहीस ना रात्रीच्या बारा वाजता पॅरासिटामॉलची गोळी घेऊन, पार्लेजी बिस्किटचा पुडा घेऊन, ग्लासभर दूध घेऊन तुझ्या रूम मध्ये जी हजर असायची ना ती तुझी आई होती. तू म्हणतो मेली तरी चालतेस, असं कसं काय झालेलं रे बाळा? आठव जरा, तुझ्याकरता किती कष्ट केलेत तिने. बरं तुझ्याकरता जाऊ दे, माझ्याकरता काही कमी केलंय? मी शेतात जायला निघालो, ऑफिसमध्ये जायला निघालो, माझा डबा, माझं वॉलेट, माझा घड्याळ, माझा चष्मा मला आठवणीने माझ्या हातात देत होती ती. माझ्या संसाराकरता तिने खस्ता खाल्ल्या, एवढ्या ठेचा खाल्ल्या. अरे सुखात होती दुःखात होती तिचं तिला माहिती. दुःखात सुद्धा संसार केला आणि सुखात सुद्धा संसार केला माझ्या बरोबर. तो म्हणतो मेली तरी चालते. अरे आपलं पोट भरावं याच्याकरता दुरडीत एकच भाकर उरली असेल तिने तेवढीच खाऊन रात्र पास करावी. तू म्हणतो मेली तरी चालते. लहान मुलाला विचारलं, बाळ्या तू तरी दे पैसे. लहान मुलाने म्हणावं, बाबा आमच्याकडे पैसे मागायचे नाही. माझ्या मुलाचं ऍडमिशन आहे, फ्लॅटचा हप्ता आहे, गाडीचा हप्ता आहे, काही मरावं का तुमच्या करता? टचकन डोळ्यात पाणी आलं बापाच्या. अरे ज्या लेकरांकरता एवढी संपत्ती कमवली ते लेकरं आज एक रुपया द्यायला तयार नाहीत, तेही आई करता. आसू पुसले बापाने. मायबाप, सत्य घडलेली घटना आहे. बाप गावाकडे निघून आला. सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा गावाकडे आला. दोन एकराचा प्लॉट होता ताई त्याचा, आणि त्या प्लॉटची किंमत होती चाळीस लाख रुपये. एजंट शोधतोय, पैशाची गरज आहे, पत्नीला वाचवायचंय, काय करावं? एक एजंट सापडला. दादा, माणसावर जेव्हा संकट येतात ना तेव्हा कोणी मदत करत नाही, हा कोणी मदत करत नाही. चाळीस लाखाचा प्लॉट होता त्याचा. एजंट म्हणे दहा लाख रुपये देईल, जमेल का? बाप म्हणतो असं करू नका हो, चाळीस लाखाचा प्लॉट आहे माझा, दहा लाख रुपये देईन असं म्हणू नका. एजंटने म्हणावं, बाबा जमीन पाहिली का तुमची? दसकट्याची जमीन आहे, मी घेतोय तेवढा आभार माना. एजंटचे पाय धरले बापाने, काही करा पण पैसे द्या. उद्या या तलाठी ऑफिसला. बाप पोहोचला तलाठी ऑफिसला. दोघी पोरं आली गाड्या घेऊन. संस्कार किती महत्वाचे सांगते तुम्हाला. दोघी मुलं गाड्या घेऊन आली ताई, आणि बापाचं खरेदी खत वाचलं, त्यांना ध्यानात आलं आपला बाप ही शेती गहाण ठेवत नाही तर विकतोय. बाबा कुणाला विचारून शेती विकताय? बापाने म्हणावं माझ्या बापाची जमीन आहे, विकेन नाही तर काही करेन. पोरांनी ओरडून म्हणावं, बाबा जरी तुमच्या बापाची जमीन असली तरी आमच्या आजोबाची जमीन आहे, पण आजोबाच्या जमिनीवर नातवाचा हक्क असतो. कोणाला विचारून जमीन विकताय? आम्ही सह्या देणार नाही. पंच्याहत्तर वर्षाचा बाप कधी कुणापुढे झुकला नाही, कधी केवढेही संकट आले तरी माघार त्याने घेतली नाही. पण मायबाप आज पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा बाप लेकरांपुढे पुरता हरला होता. गाड्या बंद केल्या होत्या. दोघी मुलांनी गाड्या उघडल्या, दरवाजे लावून घेतले आणि सळ तरी दोघी गाड्या निघून गेल्या. आणि बाप मात्र मागे ओरडत होता, पोरांनो द्या रे सई, पाया पडतो तुमच्या, द्या रे सई, तुमची आई आजारी आहे, जन्म आणि मृत्यूच्या दारामध्ये ती उभी आहे, तिला पैशाची गरज आहे, ऑपरेशन करायचंय, द्या रे सई, पाया पडतो तुमच्या. लेकरांनी मागे ओढून पाहिलं नाही. दादा, बापाच्या मनात विचार आला, माझा शेतकरी बाप असतो, शेतामध्ये राब राब राबतो, कष्ट करतो. दादा, त्याच्याकडे सर्जा आणि राजा नावाची जोडी असते. ती जोडी त्याने चारण्याकरता न्यावी, दुसऱ्याच्या बांधावरची जोडी जर चारण्याकरता गेली ना, त्याची जोडी दुसऱ्याच्या बांधावर चरण्याकरता गेली तर या बापाने इथून आवाज द्यावा, सर्जा राजा फिर माग. एका आवाजात मुख्य जनावराने मागे फिरावं, आपल्या मालकाने आपल्याला आवाज दिला. बापाला विचार येत होता, मुख्य जनावराला बापाची किंमत कळली, पण ज्यांना मी जन्माला घातलं त्यांना बापाची किंमत कळली नाही. काय चुकलं असेल माझं? डोळे पुसले बापाने.
सावकार जवळ आला त्या गावातला, बाबा कोण तुम्ही, का रडताय, का रडू येतंय तुम्हाला? सावकाराने विचारलं, बापाने वृत्तांत पूर्ण सांगितला. रडत होता बाप. बाबा रडू नका, मी देईन पैसे, पण माझा पोटा पाण्याचा धंदा आहे, दहा टक्के व्याज घेईन, जमेल का? बापाने होकार दिला, द्या पैसे पण लवकर पाहिजे, आता नाही देणार, उद्या सकाळी देईल, चला घरी. बापाला घरी नेलं त्या सावकाराने. मायबाप दहा वाजले याला झोप येत नाही, अकरा वाजले बापाला झोप येत नाही, बारा वाजले झोप येत नाही, एक वाजला आणि बापाचा डोळा लागला. आणि जसा डोळा लागला माया हो, त्याची पत्नी डोळ्यासमोर आली, ज्या पत्नीने सुखामध्ये दुखामध्ये माझ्याबरोबर संसार केला. अरे दिवाळीचा सण आला, कधी साडी मागितली नाही, कधी सोनं मागितलं नाही, कधी चोळी मागितली नाही. बारीक जिने माझ्याबरोबर संसार केला, लुगड्याच्या गाठी मारल्या. बाथरूम मध्ये गेला, थंड पाण्याने आंघोळ केली बापाने. भांबावलेला चेहरा होता, अश्रू थांबत नव्हते. सावकार जवळ आला, बाबा वेळे झालेत का तुम्ही? रात्रीचे दीड वाजले, तुम्ही आंघोळ करता नाही हो सावकार, पाच वाजले सकाळचे. घड्याळाकडे पहा बाबा. भांबावल्या चेहऱ्याने, डबडबल्या डोळ्याने त्या घड्याळाकडे पाहिलं, सकाळचे पाच नव्हते वाजले दादा, रात्रीचे दीड वाजले होते हो. ढसा ढसा रडला तो बाप. काय चुकी होती माझी, अशी लेकरं जन्माला घातलीत मी, एक रुपयाची मदत करत नाहीत. काय किंमत आहे त्या श्रीमंतीला? काही किंमत नाही. रात्रभर बाप झोपला नाही. सकाळी आठ वाजले, सावकाराने हात धराव, बाबा चला आता तुमची पत्नी वाचवायची आहे ना, मी पैसे देतो. आनंदामध्ये होता बाप, ते काही असो माझी पत्नी मी वाचवणार. चार लाख रुपये डिपॉझिट नर्सच्या हातात दिलं. नर्सने फोन उचलला, डॉक्टर साहेब करा ऑपरेशन, पैसे आलेत. फोन ठेवला, सही करत होता हो बाप. त्या बाईच्या रूम मधून एक नर्स आली आणि तिने दुसऱ्या नर्सला इशारा केला, सही करू दिली मायबाप त्या नर्सने. तेव्हा ती नर्स म्हणते, बाबा जिच्या करता पैसे भरतात ती आता जिवंत नाही, ती आता मेलेली आहे. तुमचं पेशंट आता जिवंत नाही, ते मेलेलं आहे. पैसे उधळून दिले बापाने, धाडदिशी खाली बसला. सावकार जवळ होता, सावकाराच्या मांडीवर डोकं ठेवलं. सावकार, ज्या पत्नी करता मी प्रयत्न करत होतो ना, जिने माझ्याकरता सुख दुःख सहन केले, तिला मी आज वाचवू शकलो नाही. बस एवढा शब्द बोलला बाप आणि त्या सावकाराच्या मांडीवर जीव सोडला त्याने. काय कामाची ही श्रीमंती? लेकरांना संस्कार दिले नाही दादा तर ही अवस्था होते. आज प्रत्येक दादाकडे प्रत्येक ताईकडे पाहावं, प्रत्येकाची व्यथा प्रत्येकाला आठवत असेल, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी असेल. विनंती माझी ताई, नाही कमवता पतीचं प्रेत मागे पत्नीचं प्रेत आणि पत्नीचं प्रेत पतीचं प्रेत चालू असताना अग्निडाग देण्यात आला आणि इकडे अग्निडाग देण्यात येत होता आणि मागे जनावरासारखी लेकरं ओरडत होती, रडत होती. पण आता रडून काय फायदा आहे? आ मेल्यावरती रडतो कशाला, उगी जतान नको देऊला, उगी जतान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊया जगाला, मोडला नाही कधी रुपया मला, मोडला नाही कधी रुपया मला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले,
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी.
त्याच्यातून आई सांगायचा प्रयत्न करते. आगीच्या लपटा चालू आहेत त्या आईने म्हणावं, माझ्या कुशीला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, हो मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले
रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
दादा, विनंती तुम्हाला, अशी अवस्था कोणाची होऊ नये हो. संपत्ती कमी कमवली तरी चालेल, पण आपल्या लेकरांना संस्कार द्या. ताई, कीर्तनातून काही आठवत नसेल चालेल, पण हा मुद्दा मात्र नक्की घरी न्या. क्षणोक्षणी विचार करा, आपल्याला आपल्या लेकरांना संस्कार द्यायचे. पैसा नसला चालेल, पैसा व्यक्ती कमवू शकतो, पण संस्कार कमवायला फार वेळ लागत असतो. ताई, विनंती माझी. बघा, सुंदर असा आपण हा उपक्रम चालू केलेला आहे, सप्ताहाचं नियोजन केलंय, एकशे एकोणतीस वर्ष झाले. पुढेच हा सप्ताह जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत चालू असो. या ठिकाणी सगळीच उपस्थित मंडळी, हरिभक्त परायण आपल्या परिसरातील मंडळी असतील, दादांचं नाव राहून गेलं, प्रेम दादा ना, हा जोरदार टाळी झाली पाहिजे दादा करता, एवढा लांबून इथपर्यंत आले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आयोजन करते, नियोजन करते, जोरदार टाळी आयोजन नियोजन करता करता झाली पाहिजे. वाजवा वाजवा. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य हरिभक्त परायण रुपालीताई असतील, जोरदार टाळी ताईंकरता झाली पाहिजे. संगीताताई असतील, जोरदार टाळी झाली पाहिजे. सगळीच गायक वादक मंडळी, आधी करून सगळीच महाराज मंडळी, आमचे ज्ञानेश्वर महाराज आणि एकनाथ भजनी मंडळ, त्याचबरोबर आमचे शूटिंगवाले दादा, सिस्टीमवाले दादा, सगळ्यांचरणी एकदा दंडवत घालते आणि सेवेला पूर्ण विराम. हा ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया पै किंकर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.